Mazi Ladki Bahin योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरताना मोबाईलमधून डॉक्युमेंट कसं स्कॅन करायचं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच राशन कार्ड किंवा आधार कार्ड असेल किंवा मतदान कार्ड असेल, दोन्ही बाजू म्हणजेच पुढची बाजू आणि मागची बाजू एका पानावर कशी आणायची ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच 1 MB मध्ये सर्व डॉक्युमेंट कशा प्रकारे अपलोड करायचे, त्याची साईज कशी कमी करायची ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहणार आहे. आणि जास्तीत जास्त अपडेटसाठी Telegram channel देखील जॉईन करून घ्या, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, तिथून चॅनल जॉईन करू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला सुरू करूया. बघा, तर सर्वात प्रथम पाहूया की मोबाईलमधून डॉक्युमेंट स्कॅन कसं करायचं. यासाठी तुम्हाला मोबाईलमध्ये तर आता तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं सर्च बारमध्ये टाईप करायचं तुम्हाला we flat scan, अशा प्रकारे येईल. आणि अशा प्रकारचं आल्यानंतर हे वरचं नाही करायचं, आपल्याला खालचं करायचं आहे. त्याच्यावर इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल करून तुम्हाला ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर तुमच्यासमोर इन्स्टॉल होऊन जाईल. डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला सिम्पली याच्यावर ओपन ऑप्शनवर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला जे कोणतंही डॉक्युमेंट स्कॅन करायचं आहे ते तुम्हाला डॉक्युमेंट तुमच्यासमोर ठेवायचं आहे. परमिशन मागत आहे तर परमिशन देऊन टाका आणि त्याच्यानंतर तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे. ॲक्सेप्ट अँड बिगिन ते त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा जे काही डॉक्युमेंट असेल त्याला अशा प्रकारे बघा ओरिजिनल आणि ते नेक्स्ट दाखवते इथं, हे अशा प्रकारे येईल. नेक्स्ट नेक्स्ट करायचं तुम्हाला आणि नेक्स्ट नेक्स्ट केल्यानंतर पुन्हा नेक्स्ट करायचं आहे आणि इथं क्लोज करून टाकायचं आहे. क्लोज केल्यानंतर अशा प्रकारे कॅमेरा ओपन होईल. कॅमेरा ओपन झाल्यानंतर तुम्हाला सिम्पली इथं क्लिक करायचं आहे आणि कॅमेरा दाखल, कॅमेरा ओपन होईल आणि त्याच्यावर टॅप करून तुम्हाला कॅमेरावर ते स्कॅन करायचं आहे. स्कॅन झालं, जे स्कॅन केलं आहे ते फोटो बघा अशा प्रकारचा आपण इथून लांबून काढलं आहे आणि इथं आपण टॅप करू गॅलरीमध्ये आणि इथं टॅप केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मग जे काही डेमो मध्ये दाखवलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे डेमो आहे, हे किती क्लिअरमध्ये दाखवलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे तुमचे जे काही तुमचे डॉक्युमेंट आहेत ते अशा प्रकारे तुम्ही स्कॅन करू शकता आणि याच्यामध्ये अशा पद्धतीने तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट आहेत ते तुम्ही अशा प्रकारे स्कॅन करू शकता. आता आपण पाहूया की रॅशन कार्ड किंवा आधार कार्ड किंवा मतदान कार्ड दोन्ही बाजू म्हणजेच मागची आणि पुढची बाजू एका पानावर कशी आणायची. यासाठी तुम्हाला मोबाईलमध्ये Google Chrome open करायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या. आता तुम्ही या वेबसाईटवर आले की तुम्हाला फर्स्ट इमेज आणि सेकंड इमेज हे दोन्ही ऑप्शन दिसतील. तर तुम्हाला इथं फर्स्ट इमेजमध्ये जसे राशन कार्ड, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड याची फर्स्ट इमेजमध्ये तुम्हाला इथं पहिली फाईल चूज करायची आहे. तुम्हाला जे तुमचे फोटो जिथे असेल ते फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. जसे तुमच्या गॅलरीमध्ये असेल तर गॅलरीमधून सिलेक्ट करा आणि जर नसेल तर कॅमेराने देखील तुम्ही फोटो काढून इथे सिलेक्ट करू शकता. आता फोटो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सेकंड इमेजमध्ये तुमची जे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा राशन कार्ड याची सेकंड बाजू तुम्हाला इथे अपलोड करायची. इथे चूज फाईलवर क्लिक करायचं आहे. चूज फाईलवर क्लिक केल्यानंतर जिथे तुमचा फोटो असेल ते फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे किंवा जर नसेल तर कॅमेराने फोटो काढून घ्या. तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही जे दोन्ही फोटो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे. कुठेही काही नाही करायचं, तुम्हाला फक्त खाली स्क्रॉल करायचं आहे आणि मर्ज ऑप्शन दिसतंय त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा जो फोटो आहे, तुमचा जो आधार कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा राशन कार्डचा फोटो आहे तो फोटो तुमच्यासमोर येईल. आणि मी तुम्हाला डेमोसाठी दाखवलेलं आहे, तुम्ही दोन्ही साईड दोन्ही बाजूची फोटो अपलोड करू शकता. तुम्हाला डेमोसाठी सांगितलेलं आहे, फक्त तुम्हाला ते बघायचं आहे. आणि अपलोड केल्यानंतर तुम्हाला मर्ज ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बघा इथं वरी PNG JPG दिसतं आहे, तिथं तुम्हाला JPGवर क्लिक करायचं आहे आणि तुमचा फोटो जे आहे तुम्ही जे मर्ज केलेले आहे ते फोटो तुम्हाला डाउनलोड होईल आणि अशा प्रकारचे दिसतील. बघा, हे बघा, अशा प्रकारचे दोन्ही फोटो एका पेजवर घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फोटोची अशा प्रकारे मर्ज करू शकता. आता आपण यामध्ये पाहिलं की तुम्ही कशा प्रकारे तुमचा जे डॉक्युमेंट आहे ते कशा प्रकारे मर्ज करू शकता आणि कोणता ॲप्लिकेशन आहे ते देखील मी तुम्हाला सांगितले आहे. आता पाहूया सर्व डॉक्युमेंटची साईज 1 MB पेक्षा किंवा 5 MB पेक्षा कमी कशा प्रकारचे करायचे ते आपण पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये तिथे सर्च बारमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे कंप्रेस इमेज साईज म्हणून आणि त्याच्यानंतर तुम्हाला सर्च बारवर क्लिक करायचं आहे. सर्च बारवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यावर क्लिक करा आणि ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला सिम्पली ओपन करायचं आहे. चूज फोटो असा ऑप्शन येईल. ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला चूज फोटो करून घ्यायचं आहे आणि जे जे त्या फोटो सिलेक्ट करून घ्या. आता बघा, मी इथं डेमोसाठी सिलेक्ट केलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही हे सिलेक्ट करू शकता. दोन्ही साईड जे फोटो सिलेक्ट करायचे ते सिलेक्ट करून घ्या आणि 20 KB select केल्यानंतर कंप्रेस साईजवर क्लिक करायचं आहे आणि कंप्रेस साईजवर क्लिक केल्यानंतर जे तुमचा फोटो आहे ते फोटो सिम्पली इथं क्लिक होणार आहे. बघा, कंप्रेस फाईल साईज 19.882 KB और 0.02 अशा इमेज साईज कमी केल्यानंतर तुमच्यासमोर ॲड दाखवेल. त्याच्या ॲड कट केल्यानंतर तुमचा जे इमेज साईज आहे ते तुम्हाला सेव्ह करून घ्या. सेव्ह केल्यानंतर तुमचा फोटो अशा प्रकारे दिसेल, ते डेमोसाठी दाखवलेला. तो सर्व डॉक्युमेंटची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म मोबाईलमधून भरू शकता.
आणि फॉर्म कसा भरायचा ते त्याचा देखील व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर तो मिळणार आहे. लास्ट शेवटला एंड स्क्रीनमध्ये व्हिडिओ पण लावलेला आहे किंवा तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन चेकआउट करू शकता, तुम्हाला व्हिडिओ मिळेल. आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत देखील शेअर करा, कारण आज ही माहिती सर्व लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून व्हिडिओचे अपडेट मिस होणार नाही. आणि इतर माहितीसाठी टेलिग्राम देखील जॉईन करून घ्या, तिथे देखील तुम्हाला नवीन नवीन माहिती मिळत राहणार आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.